हे करता ते करता ते सांगते किती कोणी कोणी केलं ला, वाट लायला इतके लोकांची हंगा सल्ले असल्याचे माझ्या चेड्याचे माझे नाव ते पिड्ड्यार करू सोदतं तसे नाव पिड्ड्यार जाचे ना हा पन्नास वर्सां देवस्थानचे काम करता देवळाची कमणेश्वराची कमिटी हा ती सांगतली विश्वनाथ कोरगावकरता कोरगावांनी येऊन इतके सांगू सोदता खूप सांगा त्यांचे त्यांचे कर्म हा त्यांची कर्म येऊ ना हा फक्त माझ्या देवळाचे काम अडचण हाडल्या लागून त्यांच्यानी पंचायत हाडल्या आणि मला हे दुखता हे सगळे आम्ही दुःखी झालेले असा आमची आख्खी कोरगावकर फॅमिली आज चिंतीत पडलेली असा आणि आणि त्यांना खूप टेन्शन येलेले त्यांना आमच्या देवळाचे काम म्हणून तु, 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 तुम्ही येलात तुमची थोडीशी उतरां हा विष्णुदास कोरगावकर सोमारा दिसा हंग व्हडली भानगड झाली राजन केली देऊळ डेमोलिशन तेका खबर तरी हा देवूळ डेमोलेशन करदे वडले पाप करता तो सांगता से हांगासर आमचें काम आनी तो सांगता आपणाक कांयच खबर ना हांगा झाड असले ते आम्ही कातरले कंप्लेन हेणी दिल्या आम्ही कंप्लेनीचेर मागीर रिप्लाय करून ते आम्ही तेचो पेमेंट करून ते क्लियर केले हे पयलीं हेणें काम केलां त्याच्या उपरांत हेचो भाव गुरुदास कोरगावकर हो सगळ्या मिटिंग आमच्या वगडा असा त्याच्याबद्दल मला काही वाईट ना तो आमच्या वगडा असा आणि राजन आपणाच्या दोनही भावांक आपणाच्या पापान ओढूक सोता त्यां हे करता फोर्स करता सांगपाक हे हांगा आमकां ओब्जेक्शन आहे म्हणून पण ते तशे न्हू हे ते मनीस बरे हो राजन असा तो आय सोशल वर्कर Worker, के तुझे सोशल वर्कर म्हणजे किती तुझ्या घराकडे जे स महिने झाले काम चालतं तुला खबर ना आणि तुका किती खबर असते तर आख्खे पेंडण्याची आणि कसले सोशल सर्व्हिस करता तू कसले सोशल करता तू तु? तुझे स महिने तुझ्या घरांत तुझ्या कोरगावात तुका खबर ना किती चाललं तुझ्या दारात तू तु असत ना हंगासर झालं तुका कळटले कसे तू असता मडगावा एक भाग तू बाहेर काढला तो आता परवरी आता असा तो एक तो बावडो चुरचुरा दिसता त्याचा व्हडलो भाव आसा आम्ही जेतान सांगताले वडल्या भावा तेची एजन्सी असली गॅस एजन्सी आम्ही जेतान सांगताले माझ्या काकाची एजन्सी बाबूश एजन्सी आज खा रे ती ते भाव खा रे तुझे बडावे मारता कसले बडावे मारताय सांगून दवरता तुका हे देव तू हात घातलाय तुका जागो दाखयतले हा चेतन कोरगावकर आम्ही हे देवस्थानाचे हे आमचे देवस्थान आम्ही बांधूक ना या माझ्या बाबान बांधूक ना हे पूर्वजांचे ह्याच्यासून आुरवात झालेली आहे फार खंच्या देवाक हे करतो जे पहिली हांगा पायापणानं पुढे आम्हाला किती बरे काम करत या देवळात हंगा पायापणानं हून पुढे हे करू जे हा जो आू जो इशू हा व जाग्याचं इशू ना यांच्यानी रॉंग इन्स्टिट्यूट करून देवळाचं इशू करून उडयलेला हा हे देवळा देवळाकडे कोणी हे करपाचे न्हू देवाकडे कोणी आपली जीत करपाची न्हू हे आम्ही करता ते आमच्या पर्सनल हेका न्हू आम्ही हांगा येऊन हांगा रावपाक ना हांगा रूम काडपाक ना हांगा कांय करपाक ना तर देवा खातीर एक बरें स्थान एक बरें मनाक पसून देवाक पांयां पडांक जाय मना पसून इच्छा जावंक जाय देवा कडेन येवपाची म्हणून आमी तो बरो स्नान करूंक दिवंक देवाक दिवंक दिवंक सोदता त्या खातीर हे आमी एक कमिटीक फुडें सरलेली आहा ज्याची एन ओ सी आम कमळेश्वर देवस्थान दिलेली आहे ऑलरेडी त्या आम्ही पुढे सरल्या आमका समज ती एन ओ सी नसली जे आम्ही हालचाल करचेच नसले आमका देवस्थान एन ओ सी दिल्या देवस्थान एन ओ सी की तुमची एक हे मोडपाक पावल्या की ती बरी कंडिशन ना म्हणून रिपेअर करत आणि आता रिपेर करताना एक बरीच हे कर घर कशा देवाक बांधपचं ते हेजेर आम्ही विचार झालेले आहात हा कोणाचे पर्सनल कोणाक हे कोण एकमेकांना पर्सनल कमेंट करतात त्यांच्यानीमेकांचे पर्सनल कमेंट न्हू आणि ही जी पार्टीन पार्टी आमकां कंप्लेंट घालून कोणते आयल्या त्यांच्यांनी इतलेत लक्षात दोरपचे की ही जी जामीन दिलेली ही कोणी त्यांनी इतकी घेवंक ना इश्यू झाला की जेणेकरून सरपंचाक हा पडले इंस्पेक्शन आमचे गेले दोनशे ते अडीचशे वर्ष ते टेम्पल आमचं एक्झिस्टिंग असलेलं आहे आणि आता आमचे सगळे गोव्यात जे आमचे खोरगावकर आहात त्यांचे देवस्थान त्यांचे देऊळ आहेत आणि ही सगळ्याकडे शिपडलेली असं त्या एकट्या गेले तर आपले स सात महिने आले मग एकट्या जाणून बांधपाचे आमचे प्रयत्न असलेले जिनोडा जिनो म्हणजे परत रिकन्स्ट्रक्ट करपाचे त्याकडे लागून आम्ही स्टार्ट केलेलं काम तिथून त्याचा भाऊ आहे त्यांच्या त्यांना सगळ्यांना खबर आहे म्हणजे कोण त्याचं भाऊ गुरुदास गावकर त्याला खबर आहे तो होतो सुद्धा मेंबर आहात कमिटीचे सो त्याला सुद्धा खबर असेल इथ नथिंग म्हणजे आम्ही पण सांग सगळ्यांना खबर हा आणि एक सांगायची म्हणजे ही जमीन नो ती देवस्थानची त्याची इट इज रॉंगली रिकॉर्डेड त्यांचे नाव असं सर सो नी नव वी आर गोन टू फॉलो प्रॉपर कोड रेमिडी फॉर डेट त्याची नाव नाव नव्हते ॲन्ड ऑलरेडी हेज टू प्लॉट हर सर्वेटी न सेवन्टीन फो फोर नेड सिक्स्टीन ऑलरेडी स मीटर वेळ साईडी घेतलेल्या

आणि त्या प्रश्नाबद्दल त्यांच्यानी आपणून जरी सॉल्व्ह केले न तरी मला बरे दिसले किंवा असे देवळांच्या आणि आणि मॅटर आणि ऑटोमॅटिकली जेव्हा समिती म्हणतात त्यांना ऑटोमॅटिकली त्या लोकांची नावं आहेत सो मला असे ना येऊ आवडत गावात बऱ्या भाषेन सगळे लोक रावले सुद्धा खूप बरे माझं मॅटर असं माझे सरपंच म्हणून सांगतो सरपंच म्हणून तुम्ही आता इन्स्पेक्शन केलं ना किती मिळेल तुम्हाला ॲक्च्युली किती असा कन्स्ट्रक्शन असा जमिनीच्या पासून वयर कितके ये फक्त कन्स्ट्रक्शन जो जो प्लॉट वैर सल्ला पण तितकेच आम्ही केलं साईट इन्स्पेक्शन पयताना पयता की जमिनीच्या वयर कितके सल्ला जे मेळा बांधकाम मेळा ते मेळां नू आता ते कोणचे कोणाच्या जाग्यान असा आणि कोणा खातीर बांधला हे त्यांना स्वतः प्रूफ करचे पडले त्यांचा किंवा मॅटर असा तेजेर हा कांयच कमेंट करू शकना okay. न्हू वडले वडले इंजिनियर असतात ते बिल्डर असा त्यांना हे की एका बेसिक जी गोष्ट असा टायटल होल्डरचं जर ऑब्जेक्शन असा एप्रिलच्या महिन्यात गार्डन त्यांना ऑपरेशन आपलं कळयला आय अपोज ज कंस्ट्रक्शन मिलर आपला नंबर बरेला एक्ट्रा कमिटी मेंबरांनी फोन किती करू नके किती ऑब्जेक्शन असा ही गोष्ट आपला लिलर सॉल्व जाताली नी आता समजा आताच्या ग्रोडा फाटल्याने एक लिटर जागो जाय

मापशाचा कोरगाव है कोरगाव घ्या राता पासून मरे हांगा येताले प्रोग्राम जातो दसऱ्याचं अक्षयतिथी सगळे जाताले इवन हांव हांगा पूजा केल्या तीस चाळीस वर्सां पहिली सत्यनारायणाची पूजा केल्या हे सगळे हांव फॅमिलीक घेवन हांगा येतालो कित्याक आमचो देव हांगा कमळेश्वर हेका पांयां पडून वयता कळ्ळें तुका ही परंपरा जाणट्यांनी करून आहा आज जाग्याचो इशू ना आयज आमच्या देवळाचो इशू आणि वो जागो जो आई तो देवस्थानं दिलेला आहा कमळेश्वर जे मंदिर आहा हांगा तेजे जे मेन आहा त्यांच्यानी हे दिलां मरे एनओ सी दिला आणि ते येले मरे हा तुम्ही देऊळ बांधा दे। लिगली असू आसूं लिगल देवूळ हें हे जाय हेजेर कोणाचोच आडमोड आसूंक जायना आणि कितें सांगू तुका इतल्या दोन शब्द काबार करता आणि तो कित्येक वर्ष हे चलयता देवस्थान चलयता हें आणि तेकाच लागून आम्ही हंगा येताले आणि तो आमकां प्रत्येक वेळा सांगतालो आज अशें आहा फाल्यां तशें आहा ही पूजा तू कर सगळे तो आमी हांगा हंगा आज आजपर्यंत तेकात लागून आम्ही हंगा येवकर म्हणून शिवलचा एकूत देव बरें करूं आमच्या प्रॉपर्टी बाळ सरपंच यांच्या घरात